मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक 10 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार आणि आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन. प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार कलावती इंद्रभान सांगळे, माधुरी गणेश बोलकर, विश्वास नागरे, समाधान देवरे यांच्या प्रचार जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शहर अध्यक्ष सुनील केदार, आमदार सौ सीमाताई महेश हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, गणेश बोलकर, संजय राऊत, शिवाजी शहाणे, गौरव बोडके, निलेश जोशी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येने या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
यापूर्वी महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्यानंतर आता 2026 मध्ये महानगरपालिकेची निवडणूक होते आहे. म्हणजे जवळपास 9 वर्षांनी या निवडणुका महानगरपालिकेच्या होत आहेत आणि त्यामुळे बऱ्याच दिवसापासून सगळे कार्यकर्ते असतील, अनेक लोक असतील, हे सगळे वाट बघत होते की महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होतील. लोकांची यादी सातपूरमधून सुद्धा होती, त्याचबरोबर सिडकोतून असेल, चुंचाळीतून असेल, सगळ्याच ठिकाणाहून म्हणजे जवळपास 1100च्या वर फॉर्म भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जमा झाले आणि आपल्याला लोक द्यायचे होते 122, 122 आणि 1100 याच्यात मेळ कसा बसवायचा हा खूप मोठा प्रश्न आमच्या सगळ्यांसमोर होता. आम्ही जवळपास 3 ते 4 दिवस सकाळी 10 वाजेपासून ते रात्री 10 पर्यंत अशा मुलाखती संपन्न झाल्या आणि प्रत्येकाचं जर बघितलं तर त्यांचं काही ना काही सामाजिक कार्य होतं, सामाजिक प्रतिमा होती, पक्षासाठी केलेलं काम होतं आणि त्यातूनही उमेदवार निवडायची ही मोठी कसरत होती. तरी देखील काही गोष्टींच्या आधारावर या उमेदवारी झाल्या आणि त्यातील काही इच्छुक जे होते ते राहिले. त्यामुळे आमचे रामहरी संभेराव असतील, अनेक ज्येष्ठ सुद्धा आहेत की जे निवडणूक लढू शकले असते आणि निवडूनही आले असते. ज्यांच्यावर बीजेपीचा कुठेही गेले तरी सगळेजण म्हणतात की हे बीजेपीचे ज्येष्ठ आहेत किंवा हे अगदी विश्वासू आहे, जे कुठेही कधी जाणार नाही, असे भारतीय जनता पार्टीचे सुद्धा अनेक लोक होते, तरी देखील आपल्याला उमेदवारी आपण या सगळ्यांना जाहीर केली. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की ज्यांना ज्यांना उमेदवारी खरं तर मिळाली नाही, परंतु त्यांच्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की भविष्यात नक्की त्यांच्यासाठी काही ना काही विचार करतील. त्यामुळे आज आम्ही गेले 5 ते 6 दिवस प्रत्येकाच्या घरी जायचं, त्यांना सांगायचं आणि मग ते आपल्या प्रवाहात येतील अशी सध्या आमच्याकडे परिस्थिती आहे. परंतु मी आपल्याला सांगेन की यांच्या मनात कमळ आहे, हृदयात कमळ आहे, त्यामुळे आम्ही गेल्यानंतर तातडीने ते कामाला सुद्धा लागले. मी त्यांना सांगितलं, संकट ही संधी आहे. ज्या संकटामध्ये जे कोणी उभं राहतं त्या व्यक्तीकडे निश्चितच पक्षाच्या वरिष्ठांचं सुद्धा लक्ष जातं. आणि त्यामुळे आपण सगळेजण, आपल्यातीलही कोणी अजून आलेले नसतील, भगवानचा उल्लेख केला मी, आपल्यातले कोणी आलेले नसतील त्यांनी जरूर आता सहभागी व्हा. जवळपास 5 ते 6 दिवस आपल्या हातात आहे. 15 तारखेला मतदान आहे, आज 7 तारीख आहे, 14ला प्रचार थांबणार आहे. आणि या 7 दिवसामध्ये आपल्याला प्रभागाचा काना कोपरा, प्रत्येक घर हे पिंजून काढून त्या घरापर्यंत कमळ हे आपल्याला पोहोचवायचं आहे. इथे काय असा गोंधळ नाही आहे की पुरस्कृत उमेदवार आहे किंवा दुसरी निशाणी आहे, असं काहीही नाही. त्यामुळे 4 कमळ हे आपल्याला प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायचे आहे. माझी या निमित्ताने सगळे कार्यकर्ते असतील, इथे कोणी पदाधिकारी असतील, यांना मी विनंती करेल की आपण आता पेटून उठून कामाला लागा, कारण आपल्या समोर आव्हान आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी घराघरात कमळ पोहोचवा एवढा निर्धार आपण आज इथून करून जाणार आहोत.
नारळ फोडायचा होता. त्या ठिकाणी मी असं बोललो होतो की उमेदवारांनी क्रॉस वोटिंग मागाल तर याद राखा, परंतु वर्तमानपत्रावाल्यांनी असं छापलं की शहराचे अध्यक्ष मतदारांना दम द्यायला लागले, क्रॉस वोटिंग कराल तर याद राखा. माझ्या गावावरून भावांनी मला रागावले, अरे तू काय बोलतोय म्हणे, भाषण करतो म्हणे असं. विश्वास आप्पा आता पैलवान भेजेच आहे भाऊ सगळे, त्याच्यामुळे ते दम द्यायला लागले. अरे म्हणलो मी तसं नाही म्हटलो, मी उमेदवारांनी क्रॉस वोटिंग मागाल तर याद राखा असं बोललो होतो. आता ज्या वार्ताहरांनी कोणी लिहिलं असेल त्यांना सांगा का ते असं बोलले की उमेदवारांनी क्रॉस वोटिंग मागाल तर याद राखा. सांगितलं, पण ती बातमी सुधरून घ्या बोलकर साहेब तुम्ही. त्यामुळे ते म्हणायचा उद्देश असा होता की मागच्या 2017च्या निवडणुकीमध्ये काही कमी जास्त मतदान त्या भागातलं उमेदवारांना बूथवर झालं होतं आणि उमेदवारांना एक मतानं एक दिलानं ते मतदान मागावं म्हणून मी ते बोललो होतो. त्या ठिकाणी अनेक जण इच्छुक होते, ताई बोलल्या त्याप्रमाणे जवळजवळ 1200 इच्छुकांनी उमेदवारी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.